जर जर्मनीकडे हेड्रिचसारखी हजार लोक असते, तर जग आमचे झाले असते. अडॉल्फ हिटलरने बर्लिनमध्ये त्याच्या जवळच्या सहकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत कथितपणे हे उद्गार काढले होते. हे खऱ्या कौतुकाची एक दुर्मिळ कबुली होती. हिटलरसाठी रेनहार्ड हेड्रिशने अशी काहीतरी गोष्ट दर्शवली जी राजवटीतील इतर काही लोकच देऊ शकले: बुद्धिमत्तेसोबत शिस्त. तो केवळ विचारधारेने प्रेरित नव्हता, तर एका इंजिनियर मानसिकतेने, शांत कार्यक्षमतेने नियोजन, आयोजन आणि अंमलबजावणी करत होता. हेड्रिशने अशा संरचना उभारल्या ज्यांनी नाझी महत्वाकांक्षांना ठोस प्रणालींमध्ये बदलले: गुप्तचर जाळे, ऑक्युपेशन पॉलिसीज आणि युरोपभर पसरलेल्या नियंत्रणाची यंत्रणा. हिटलरला या प्रकारची सुव्यवस्था सर्वात जास्त प्रिय होती. त्याला हेड्रिशमध्ये असा माणूस दिसला जो संकोच न करता आणि भावनांशिवाय दृष्टिकोन कृतीत उतरवू शकत होता. म्हणूनच हिटलर त्याला the man with the iron heart म्हणत असे.